नमस्कार मित्रांनो, Darshanam चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण घेणार आहोत राजस्थानच्या राजेशाही वैभवाची झलक दाखवणाऱ्या एक अद्भुत ठिकाणाची सफर, जोधपूरमधील उम्मेद भवन पॅलेस संग्रहालय. हा फक्त एक राजवाडाच नाही, तर इतिहास, वास्तुकला आणि मानवी संवेदनशीलतेची एक जिवंत गाथा आहे. दुष्काळाने होरपळलेल्या हजारो ग्रामस्थांना रोजगार मिळावा या उदात्त हेतूने महाराज उमेद सिंग यांनी या भव्य राजवाड्याचे बांधकाम सुरू केले. विशेष म्हणजे या राजवाड्याच्या बांधकामाला कोणतीही घाई नव्हती, कारण हा राजवाडा केवळ दगडांनी नव्हे तर माणसांच्या आयुष्यांचा आधार होता. आज या राजवाड्याचा एक भाग उमेद भवन पॅलेस संग्रहालय म्हणून सर्वसामान्यांसाठी उघडा आहे. हिरवळीच्या बागेत वसलेले हे संग्रहालय राजघराण्याच्या वैभवशाली जीवनशैली, दुर्मिळ प्राचीन वस्तू आणि ऐतिहासिक आठवणी जपून ठेवते. इथे तुम्हाला राजघराण्याच्या वापरातील वस्तू, दुर्मिळ सजावटीच्या कलाकृती यासारखे अनोखे प्रदर्शन पाहायला मिळतील. पण मला सगळ्यात जास्त काय आवडलं तुम्हाला माहिती आहे का? ते म्हणजे VintageCarCollection. ज्या कार्स एकेकाळी राजांच्या वैभवाचे प्रतीक होत्या, त्या आज इतिहासाचा साक्षीदार म्हणून उभ्या आहेत. उमेद भवन पॅलेस केवळ संग्रहालय पुरता मर्यादित नाही. याच राजवाड्यात ताज ग्रुप ऑफ हॉटेल्सद्वारा चालवले जाणारे भव्य पंचतारांकित HeritageHotel आहे. आणि अजून एक खास गोष्ट, या राजवाड्याचा एक भाग महाराजा गजसिंह द्वितीय यांचे शाही निवासस्थान आहे. हो, जोधपूरचे सध्याचे राजघराणे अजूनही इथेच राहतात. आणि नशीब चांगलं असेल तर तुमच्या भेटीत तुम्हाला महाराजांचे दर्शनही होऊ शकते. उमेद भवन पॅलेसची सहल आपल्याला थेट जुन्या काळात घेऊन जाते, जिथे वैभव, संस्कृती आणि इतिहास एकाच छताखाली अनुभवायला मिळते. जर तुम्हाला इतिहास, राजेशाही जीवनशैली आणि भव्य वास्तुकलेची आवड असेल तर उमेद भवन पॅलेस तुमच्या प्रवास यादीत नक्की असायलाच हवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला या राजवाड्यातील काय पाहायला सगळ्यात जास्त आवडेल.